अकोला जिल्हा सर्वोपचार रुग्णालयात रुग्णांना पुरवले जाणारे अन्न निकृष्ट दर्जाचे असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते ParagGawai यांनी या गैरव्यवस्थेची तक्रार अधिष्ठात्यांकडे दाखल केली असून प्रशासनावर गंभीर आरोप केले आहेत. अकोला जिल्हा सर्वोपचार रुग्णालयातील अन्न व्यवस्थापनातील गोंधळ आणि निष्काळजीपणाचा गंभीर मुद्दा पुन्हा एकदा उघडकीस आला आहे. रुग्णांना पुरवले जाणारे अन्न हे दर्जाहीन, अस्वच्छ आणि आरोग्याला अपायकारक असल्याचे वास्तव वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आणि रुग्णसेवक ParagGawai यांनी पुढे आणले आहे. गवई यांनी रुग्णालयातील स्वयंपाकघर, अन्न साठवण जागा आणि पुरवठा व्यवस्थेचे व्हिडिओ आणि छायाचित्रांसह अधिष्ठात्यांकडे लेखी तक्रार दाखल केली. त्यांनी नमूद केले आहे की रुग्णांना दिले जाणारे अन्न हे पोषणमूल्यहीन असून भाजीपाला व फळांचा दर्जा अत्यंत खालावलेला आहे. स्वयंपाकघरात स्वच्छतेचा पूर्ण अभाव दिसून येत आहे. या तक्रारीनंतर अधिष्ठात्यांनी तातडीने चौकशीचे आश्वासन दिले आणि रुग्णांना दर्जेदार अन्न पुरवठा सुनिश्चित केला जाईल असे सांगितले. मात्र रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांच्या मते अशी आश्वासने पूर्वीही दिली गेली, पण अंमलबजावणी मात्र कधीच दिसली नाही. रुग्णांच्या आरोग्याशी थेट संबंध असलेल्या या सेवेत निष्काळजीपणा व भ्रष्टाचार दिसल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. आता प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे.
निवेदन प्लस तक्रार अर्ज दिलं की बा यामध्ये आपण म्हणजे सुधारणा करायला पाहिजेत. रुग्णांना कच्च्या पोळ्या मिळतात, वारंवार भाजी एकाच दिव एकच भाजी रोज मिळते आणि ते पण निकृष्ट दर्जाची असते. फळं तर सडलेले मिळतात, अंडे पण खराब मिळतात. त्याचप्रमाणे चहा काही वाडामध्ये मिळतो, काही वाडामध्ये मिळत नाही. यामुळे रुग्णांना जे पौष्टिक आहार पाहिजेत ते कुठंच मिळत नाही. याच्यामुळे रुग्णांच्या म्हणजे आजारावर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे यामध्ये बदल करण्यात यावा अशी आम्ही त्यांना मौखिक आणि निवेदन देऊन तक्रारसुद्धा दिली. त्यावर त्यांनी आम्हाला सांगितलं की येणाऱ्या सात आठ दिवसामध्ये आम्ही यामध्ये बदल करू आणि निश्चित ते बदल करतील अशी आमच्या अशी त्यांच्याकडे आम्हाला अपेक्षा आहे.